नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार पंचवीसच्या या सिरीजमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण पोलीस भरती, वनरक्षक भरती, तलाठी भरती तसेच महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे दहा जुलै रोजी जेही चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, नरेंद्र मोदी यांना नुकताच कोणत्या देशाचा सर्वोच्च पुरस्कार प्रदान करण्यात आला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब्राझील. प्रश्न क्रमांक दोन, नरेंद्र मोदी यांना दहा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत एकूण किती देशांनी आपले सर्वोच्च पुरस्कार दिले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सत्तावीस. बघा, मी सत्तावीसचे सत्तावीस पुरस्कार फोटोच्या माध्यमातून इथं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व सत्तावीस पुरस्कार तुम्ही तुमच्याकडे व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या. प्रश्न क्रमांक तीन, कायस्टिंग नावाचे क्षेपणास्त्र भारत कोणत्या देशाकडून घेणार आहे? कायस्टिंग नावाचे क्षेपणास्त्र भारत इस्रायल या देशाकडून घेणार आहे. या क्षे या क्षेपणास्त्राची मारक क्षमता ही दोनशे पन्नास किमी असणार आहे. प्रश्न क्रमांक चार, अमेरिकेचे उद्योगपती एलॉन मस्क यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? अमेरिकेचे उद्योगपती एलॉन मस्क यांनी अमेरिका पार्टी या पक्षाची स्थापना केली. एलॉन मस्क यांनी स्थापन केलेल्या कंपन्या बघा, Tesla Inc, SpaceX, Open A I, X A L, Neuralink या कंपन्या एलॉन मस्क यांनी स्थापन केलेल्या आहे. एलॉन मस्क यांचा जन्म दक्षिण आफ्रिकेमध्ये, दक्षिण आफ्रिकेची सध्या राजधानी असलेले शहर म्हणजे प्रिटोरिया या शहरामध्ये झालेला आहे. परंतु सध्याला ते अमेरिका या देशाचे रहिवासी आहेत. मुंबई उच्च न्यायालयातील न्याय प्रक्रियेचे यूट्यूबवर लाईव्ह प्रक्षेपण कधीपासून सुरू करण्यात आले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पाच जुलै. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट रोजी झाली. मुंबई उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आलोक आराधे हे आहेत. मुंबई उच्च न्यायालयाचे तीन खंडपीठ आहे.
त्यापैकी पहिले नागपूर येथे, दुसरे छत्रपती संभाजीनगर येथे, तिसरे पणजी या ठिकाणी गोवा राज्यामध्ये आहे. जर तुम्हाला प्रश्न विचारल्यास यूट्यूबवर थेट प्रक्षेपण करणारे भारतातील पहिले उच्च न्यायालय कोणते, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल गुजरात उच्च न्यायालय. प्रश्न क्रमांक सहा, सध्या भारतातील सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भूषण गवई. यांचा क्रमांक जर विचारल्यास तर हे बावन्न क्रमांकाचे सरन्यायाधीश आहे. बघा, पर्याय क्रमांक एक जे कानिया हे भारताचे पहिले सरन्यायाधीश होते. कितवे सरन्यायाधीश होते? पहिले सरन्यायाधीश होते. तर भारतीय सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी झाली. प्रश्न क्रमांक सात, भारतीय वंशाची कोणती महिला कॅनडाच्या परराष्ट्रमंत्री म्हणून नियुक्त करण्यात आली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अनिता आनंद. कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी. कॅनडाची राजधानी. प्रश्न क्रमांक आठ, बहात्तरावे मिस वर्ल्ड स्पर्धेचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न क्रमांक नऊ, बहात्तरावी मिस वर्ल्ड स्पर्धेची विजेती ओपल सुजेता कोणत्या देशाची आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे थायलंड. प्रश्न क्रमांक दहा, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये नरेंद्र मोदी कोणत्या देशातील ब्युनस आयर्स शहराने की टू the city हा सन्मान दिला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अर्जेंटिना. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.